बडनेरा पोलिसांनी केला अवघ्या काही तासातच मिलिंदच्या खुनाचा उलगडा. पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांची उत्तम कामगिरी. अंजनगाव बारी येथील नायरा पेट्रोल पंपाचे संचालक मिलिंद मुरलीधर लाड यांच्यावर काल रात्री हॉटेल रानमाळजवळ काही अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. काल रात्री 9:30 ते 10 वाजताच्या सुमारास मिलिंद लाड यांच्या मित्रासोबत दुचाकीवरून त्यांच्या पेट्रोल पंपावरून जुनी वस्ती येथील घरी जात असताना ही घटना घडली. हॉटेल रणमलजवळील एका वळणावर धारदार शस्त्रांनी सज्ज असलेल्या काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. संधी साधून मिलिंद लाड यांच्या मित्राने पळ काढला. हल्लेखोरांनी मिलिंद लाड यांच्यावर अनेक तयार वार केले आणि ते पळून गेले. माहिती मिळताच बडनेरा पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मिलिंद लाड यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे परिसरात मोठी दहशत पसरली. दरम्यान बडनेरा पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि गुरुवार मध्यरात्री 12च्या सुमारास 3 संशयितांना ताब्यात घेतले. त्यापैकी दोघे अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले असता पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार सदर प्रकरण कॉन्ट्रॅक्ट किलिंगचे प्रकरण असल्याचे दिसून आले. त्याच दिशेने पोलिसांनी सखोल तपासानंतर पोलिसांनी मुख्य आरोपी विक्रम लाड, जो मृतकाचा चुलत भाऊ, याला अटक केली, ज्याने या घटनेची सुपारी दिली होती. नंतर पोलिसांनी चौकशीच्या भरोशावर 5 जणांना अटक करण्यात आली, अशी माहिती आज 24 सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता पोलिसांनी दिली आहे.
रेडी. सांग.
सदर गुन्ह्यामध्ये मिलिंद लाड याचा कॉन्ट्रॅक्ट किलिंगमध्ये सुपारी देऊन त्याचा चुलत भाऊ विक्रम लाड याने खून केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. आणखी काही कारण असेल तर आम्ही त्याचा शोध घेऊ, परंतु प्राथमिक तपासामध्ये वडिलोपार्जित प्रॉपर्टीच्या वादातून सदर घटना घडलेली आहे. सध्या आम्ही 6 आरोपी अटक केलेले आहेत, 2 नाबालिक ताब्यात आहेत, चौकशी सुरू आहे. अधिक माहिती कळाल्यानंतर परत आपल्याला माहिती देतो. धन्यवाद.
Okay sir, okay, thank.